या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कागलमध्ये श्री गहिनीनाथ गैबी पीर उरूस सोहळ्याचा जल्लोष सुरू असून दरम्यान उरुसातील मुख्य दिवस मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या मुख्य दिवशी पारंपरिक पद्धतीने अर्पण होणारा चौथा गलेफ अत्यंत मानाचा मानला जातो. शाहू ग्रुपचे अध्यक्ष आणि छत्रपती शाहू महाराजांच्या जनक घराण्याचे वंशज राजे समरजितसिंह घाटगे व राजे वीरेंद्रसिंह घाटगे यांच्या हस्ते हा मानाचा गलेफ अर्पण करण्यात आला. पारंपरिक वाद्यांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि भक्तिमय वातावरणात हा विधी पार पडला. गेल्या अनेक पिढ्यांपासून हा मान कागल सिनियर घाटगे घराण्याचा असून यावेळी नागरिक आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर घाटगे बंधूंनी सालाबादप्रमाणे भिकाजी रेळेकर यांच्या घरी आयोजित सत्यनारायण पूजेचे दर्शन घेतले. या कार्यक्रमाला उरूस समितीचे अध्यक्ष रणजित पाटील, शाहू साखर कारखान्याचे संचालक, राजे बँकेचे पदाधिकारी आणि शहरातील मान्यवर उपस्थित होते. गलेफ अर्पणानंतर सर्व मान्यवरांनी श्री गहिनीनाथ गैबी पीर चरणी नतमस्तक होऊन भावपूर्ण प्रार्थना केली.